रामकृष्ण सर सर पावसाचे अपडेट द्या आपलं सांगली पश्चिम महाराष्ट्र सध्या आता काय होईल आता सूर्यदर्शन होणार आहे सध्या दोन तीन दिवस आता उघड आहे आता याच्यानंतर आणि मराठवाडा विदर्भात पण काय होणार फक्त तेरा चौदा पंधराच्या दरम्यान मराठवाड्याकडे भाग बदलत पाऊस येणार आहे मग लातूर सोलापूर धाराशिव बीड परभणी जालना संभाजीनगर तेरा चौदा पंधरा जुलै तेरा आणि विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा इकडे गोंदिया इकडं असत परतवाडा अचलपूर इकडे काय होणार आहे म्हणजे आता सोळा पर्यंत ते पाऊस थोडा चालूच राहणार आहे आणि जळगावकडे देखील बारा तेरा चौदा थोडा राहणार आहे इकडे जळगाव इकडं उत्तर महाराष्ट्राकडे त्या जिल्ह्यात आणि नंतर मग पाऊस विखोरलेलाच राहणार आहे पण नंतर काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक ता केरळ हे पाऊस काय वाटला सतरा जुलैला सक्रिय व्हायला त्या राज्यात मग ते सतरा जुलैला सक्रिय झाल्याच्या नंतर मग आतापर्यंत जे दक्षिण महाराष्ट्राकडे जे पाऊस नव्हता म्हणजे कुठं सोलापूर जिल्हा तुमचा सांगली जत इकडं कडाश बीड लातूर ह्या भागात नव्हतं ना नांदेड मग अठराच्या oh. अठराच्या नंतर मग तिकडला भाग दक्षिण महाराष्ट्र चांगला पाऊस येणार आहे मग तोच पाऊस असला मग ते मोठा पाऊस आहे मग ते दहा दिवस राहील मग पुन्हा परत तो किती चालू ते अठराला काय होईल दक्षिण म्हणजे सोलापूर जर सांगलीकडे तिकडे कर येईल समजा पासून मग अठरा तारखेपर्यंत दहा दिवस पाऊस हो मग पुन्हा सुरुच होईल पुन्हा मग तिकडला पाऊस सक्रिय होईल तिकडला मग सर पूर्ण परिस्थिती येण्यासारखी अशी परिस्थिती होईल आपल्या इकडे ह्या भागात हो होईना ऑगस्ट सप्टेंबर होईल चालेल सर तुम्ही चांगल्या प्लीज माहिती दिली परत आपण तुम्हाला हे करून आपण शेतकऱ्यांना परत अपडेट देत दे राहू चाल चालू